राहुल यांचा महाराष्ट्र दौरा. राहुल चार आणि पाच ऑक्टोबरला कोल्हापूर दौऱ्यावर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं करणार अनावरण. ओबीसी नेते हाकेंना मराठ्यांनी घेरलं. भर रस्त्यात हाकेंसमोर निषेधाच्या घोषणा. देशी गायी राज्यमाता गोमाता म्हणून घोषित. देशी गायींच्या चाऱ्यासाठी मदतीचा निर्णय. शरद पवार मिनी औरंगजेब. अहिल्याबाईंच्या अपमानामुळे धनगर दुखावले. पवारांच्या समोर मुसलमानांनी अहिल्याबाईंना केला विरोध. देशी गायी राज्यमाता गोमाता म्हणून घोषित. देशी गायींच्या चाऱ्यासाठी मदतीचा निर्णय. राज्य मंत्रिमंडळातील निर्णय. मुश्रीफांनी शरद पवारांना खूप छळलंय. शून्य प्रहरमध्ये बोलले समरजित घाटगे. बांगलादेशी घुसखोर बनली महाराष्ट्रात अश्लील अभिनेत्री. उल्हासनगर पोलिसांमुळे उघड झाला धक्कादायक प्रकार. अश्लील अभिनेत्री बना शेख बनली रिया अरविंद बर्डे. आमच्या योजना राज्याला कर्जबाजारी करणार नाहीत, अर्थमंत्री अजित पवार यांचा दावा. सिंधुदुर्गात शिवभाटा नेत्यांचा राडा. ठेकेदाराच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण. पंचायत समितीच्या बांधकाम ठेकेदारीवरून मारहाण. आचारसंहितेपूर्वी आरक्षण द्या, अन्यथा तुम्हाला निवडणुका घेता येणार नाही, तुम्हाला पश्चाताप होणार, जरांगेंचा सरकारला इशारा. काँग्रेसच्या राजवटीत संतांचा नेहमी अपमान. कण्हेरी मठातल्या संत संमेलनात बोलले फडणवीस.